नमस्कार सर्वांना. आता हे आमची भीमथडीच्या जत्रेमध्ये थालीपीठ आहे. आता हे आपली थालीपीठची थाळी बनते. मी आता थालीपीठची थाली लावते. तर त्यामध्ये आपण काय करतोय, हे बघा, मी अगोदरच हे झुणका बनवून घेतलेलं आहे बेसन. तर त्यामध्ये आता मी हा झुणका असा टेस्टला टाकलेला आहे. त्याचबरोबर त्याला आपण एक दही वापरतो. थालीपीठला दही टेस्टला लागतं. आपल्या डिशमध्ये लोणचं पण येतं, कोबीचा खरडा पण येतो. पण आता आमचा शेवटचा दिवस आहे भीमथडीमधला, बरंचसं मटेरियल संपलेलं आहे, त्यामुळे आपल्याकडे खरडा अवेलेबल नाही आहे आणि दही पण अवेलेबल नाही आहे. तर ही आपली थालीपीठची डिश अशी येते.
मंडळी, ट्राय करूया.
ओके.
कुठली फेमस, कुठले तुम्ही?
आम्ही कर्जत तालुका आहे आमचा आणि कर्जत जामखेड मतदारसंघातून राशीन गाव आहे आमचं.
कर्जत जामखेड. अच्छा, कर्जत जामखेड मतदारसंघातून राशीन गावचं ही, बचत गटाची, श्रद्धा महिला बचत गटाची थाळी.
राशीन गावचं थालीपीठ. थालीपीठ.
मंडळी, राशीनचं हे कर्जत जामखेड तालुक्यातलं हे पिठलं आणि सोबत थालपीठ, इकडे दही दिलेलं आहे ताईंनी आणि गरमागरम आहे इकडे. मंडळी, ट्राय करूया. अगदी रिजनेबल किमतीमध्ये 50 रुपीजला मिळतं. हे बघा, त्यांनी मस्त असा त्यांचा ठेचा टाकून हे पिठलं बनवलेलं आहे आणि सुपर आहे. भरपूर पब्लिक आलेले इथं खायला, पण आता इथं आपण स्पेशली हे ट्राय करतो. हे तुम्हाला पुण्यामध्ये भीमथडी फेस्टिवलमध्ये मिळेल आणि अदर टाईमला तुम्हाला त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर सांगितला, त्याच्यावर तुम्हाला भेटून जाईल. मंडळी, ट्राय करूया. सुपर. अरे, गावरान गावठी पद्धतीने बनवलेलं मस्त लागतो. अगदी घरगुती आजीच्या हातचं खाल्ल्यासारखं फील वाटतंय इकडे आणि झटपट रेसिपी आहे, घरी पण ट्राय करू शकता तुम्ही आणि हेल्दी आहे खूप. दह्यावर बघूया. मस्त आहे. मेहनत ताई आहेत. सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला वाटलं तर ऑर्डर द्या. या भागात, राशीन भागात असलं तर घरी जाऊन खा. पुण्यात असलं तर 2024च्या भीमथडी फेस्टिवलला या, तुम्हाला हे नक्की मिळेल. राम राम.